सगळ्यांच्या नजरा चुकवून एखाद्या बंद खोलीत जर तुम्ही मोबाईलवर चाळे करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण गुगलनं अशाच एका चाळे करणाऱ्या तरुणाची माहिती भारत सरकारला दिली. त्या माहितीच्या आधारे केंद्रीय गृह खात्याच्या आदेशावरून गोवा पोलिसांच्या सायबर विभागानं मडकईच्या बावन्न वर्षीय इसमाला तुरुंगात डांबलंय. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. गोव्यातील कोणीतरी लहान मुलांच्या अश्लील चित्रफिती डाउनलोड करून शेअर करत असल्याचा प्रकार गुगल कंपनीच्या लक्षात आला होता. जगभरात लहान मुलांच्या अश्लील चित्रफितींवर बंदी घालण्यात आली आहे, त्यामुळं गुगलनंही अशा प्रकारावर करडी नजर ठेवली आहे. याच नजरेतून गुगलला गोव्यातील कोणीतरी लहान मुलांच्या चित्रफिती डाउनलोड आणि शेअरिंग करत असल्याचं दिसून आलं. गुगलनं लगेच त्याच्या मोबाईलच्या I P ॲड्रेसची माहिती भारतीय गृह खात्याला दिली होती. गृह खात्याच्या सायबर टिपलाईनवरून त्याची माहिती गोवा पोलिसांच्या सायबर विभागाला देण्यात आली. या I P ॲड्रेसवरून सायबर पोलिसांनी माग काढला असता त्याचं लोकेशन मडगावच्या दवर्ली भागात असल्याचं आढळून आलं. त्यानुसार सखोल पडताळणी केल्यानंतर हा मोबाईल सचिन जोगळेकर नामक व्यक्तीचा असल्याचं आढळून आलं. हा सचिन मूळच्या फोंड्याच्या मडकई भागातील रहिवासी आहे. पोलिसांनी लगेच त्याला बेड्या ठोकून मोबाईलची तपासणी केली. तेव्हा डेटा विश्लेषणातून सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यानं लहान मुलांच्या अश्लील चित्रफिती ईमेलवरून पाठवल्याचं आढळून आलं. शिवाय त्याच्या मोबाईलमध्ये तशीच अश्लील सामग्री स्टोअर असल्याचंही दिसून आलं. पोलिसांनी त्याच्यावर I T कायदा आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. तेव्हा गुगलवरून काहीही सर्च करत असाल तर त्याची सर्व माहिती गुगल कंपनीकडे उपलब्ध असते. त्यामुळं अशा गोष्टींपासून दूर राहा, अन्यथा जोगळेकरसारखं त्रासात पडाल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.